आज मतदानाच्या दिवशी परळी विधानसभा मतदारसंघ राज्यभर गाजत आहे. त्याची अनेक कारणे आहेत. या मतदारसंघामध्ये अनेक घटना घडल्या. परळी विधानसभा मतदारसंघ यापूर्वी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे विरुद्ध स्वर्गीय बाबुरावजी आडसकर हे दोघे दिग्गज नेते एकमेकाविरुद्ध उभे असताना मतपेट्या पळवापळवी घटनेमुळे राज्यात नव्हे तर देशात हा मतदारसंघ गाजला होता. यावेळी घाटनांदूर, परळी, नंदागौळ, धर्मापूर येथील घटनेमुळे पुन्हा एकदा हा परळी मतदारसंघ आज गाजतो आहे. केज विधानसभा मतदारसंघामध्ये अशा प्रकारच्या कुठल्याही अनुचित प्रकार घटना घडलेल्या नाहीत. कुठेही दोन गट आमनेसामने आले नाहीत. त्यामुळे केज विधानसभा मतदारसंघामध्ये शांततेत मतदान पार पडले. आज दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण चारशे वीस मतदान केंद्रावर एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे पंधरा मतदारांनी आपले मतदानाचा हक्क बजावला असल्याचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी माहिती दिली. मतदारसंघातील अनेक मतदान केंद्रावर दिव्यांग तसेच नव्वद वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या मतदारांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अंबेजोगाई शहरातील काही बूथ वगळता दोन्हीही उमेदवाराच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बूथवर उपस्थिती फारशी जाणवली नाही. वयस्कर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर आपली प्रतिक्रिया नोंदवली. ते काय म्हणतात ते पुढे पहा.
ह्या आहेत सुमन व्यंकटराव केसकर, वय वर्ष ब्याण्णव. तुमचं नाव काय आजी?
हा?
तुमचं नाव काय?
सुमन.
सुमन. कशासाठी आलात?
हा?
कशासाठी आलात?
काय म्हणते?
मतदान करा. कशासाठी आलात?
मतदानासाठी.
मतदानासाठी. बोट दाखवायला. मतदान केलंय का?
हा?
मतदान केलं?
हो.
दाखवा.
हे.
हां, या वयात तुमचं वय किती आहे?
पंच्याण्णव.
बर, या वयातही मतदानाचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे का?
हो.
हां.
हो.
हां, चालतंय, ओके.